सगळ्यांचं लक्ष फक्त बोर्डवर असेल. आपल्या ब्रँचमध्ये दोन क्वांटिटीला जास्तच प्राधान्य दिलं जातं. <coughs> जी पहिली क्वांटिटी आहे त्याचं नाव आहे व्होल्टेज, दुसरी करंट. व्होल्टेजची वेवफॉर्म ओरिजिन पासून स्टार्ट झाली. करंट म्हणतोय बाबा मी ओरिजिन पासून स्टार्ट होणार नाही, मी पुढून स्टार्ट झालो. काड्या कुणाच्या अंगात आहेत? करंटच्या. कारण आपल्या घरात करंट तीन बदलत राहतो, कारण आपल्या घरात लोड तीन प्रकारचे असतात, RLC. उदाहरणार्थ करंट पुढून स्टार्ट झाला म्हणजे करंट आणि व्होल्टेजच्या वेवफॉर्म मधला जो गॅप असतो त्याला Phase Difference असं म्हणतात. आता फेज डिफरन्सचे तीन टाईप का पडले? कारण आपल्या घरात एलिमेंट तीन प्रकारचे असतात, RLC, resistor, inductor, capacitor. म्हणून Phase Difference तीन टाईपचे पडतात, in phase, lag phase, lead phase. महत्वाच्या गोष्टी सांगत लक्ष देऊ नका. इन फेज मध्ये पोरांनो ऐकता का सर्वांनी? इन फेज मध्ये फेज अँगल हा 0 असतो. लॅग फेज मध्ये फेज अँगल हा मायनस पाय बाय 2 असतो. पाय बाय 2च असायला पाहिजे असं काही नाहीये, मी फक्त ॲझ्युम करत आहे. आणि लीड फेज मध्ये जो फेज अँगल असतो तो प्लस पाय बाय 2 असतो. परत एकदा सांगतो, इन फेज मध्ये फेज अँगल 0 असतो, लॅग मध्ये मायनस असतो, लीड मध्ये प्लस असतो. इन फेज मध्ये फेज अँगल 0 असतो. हा फेज अँगल 0 कुणासाठी असतो? रजिस्टरसाठी. हा फेज अँगल मायनस कुणासाठी असतो? इंडक्टरसाठी. हा फेज अँगल प्लस कुणासाठी असतो? कॅपॅसिटरसाठी. जोड्या पाठ करायच्या, RLC in lag lead, RLC in lag lead. In phase म्हणजे रजिस्टर, इंडक्टर म्हणजे लॅग फेज आणि कॅपॅसिटर म्हणजे लीड फेज. ठीक आहे ना? आता मी चाललो पुढे. एक गोष्ट सांगू का, तिघांमध्ये ना व्होल्टेज इक्वेशन सेम असतं. आत्ताच सांगतो, परत एकदा सांगतो, शेवटपर्यंत सांगतो, व्होल्टेज सहसा बदलत नाही. Voltage is always remains constant. So व्हीचा formula असतो VM sine omega T. मी परत एकदा सांगतो, व्होल्टेज सहसा कोणासाठीच बदलत नाही, remains constant, remains constant, remains constant. पोरं असं म्हणता का, अरे बाबा तुझ्या घरी व्होल्टेज कधी बदलतं का? नाही ना. हा, फ्लक्च्युएशनमुळे बदलत असेल पण व्होल्टेज सहसा चेंज होत नाही. आपल्या घरी व्होल्टेज कॉन्स्टंट असतं 230. आपल्या घरी चेंज काय होतं? करंट. सो करंटचा फॉर्म्युला बघा, करंट व्हॅरी होतो. आयचा फॉर्म्युला असतो IM sine omega T. पोरं म्हणले मास्तर तुम्ही फेज अँगल घेतला नाही, आता नसलच तर घेऊ कुठं रे? हे करंट इक्वेशन थोडं महत्वाचं आहे. Current is measured in ampere. Lag phase मध्ये करंट इक्वेशन कसं लिहितात? I is equals to IM sine omega T. कधी पण फेज अँगल हा ओमेगा टीच्या उजवीकडे लिहिला जातो. सो फेज अँगल किती आहे? मायनस आहे ना, सो हा मायनस पाय बाय 2 घेतला. परत एकदा सांगतो, फेज अँगल कधी पण ओमेगा टीच्या पुढे लिहिला जातो. आणि लीड फेजमध्ये करंट इक्वेशन असतं I is equals to IM sine omega T minus pi by 2च्या ठिकाणी लिहायचं पोरो plus pi by 2. Current is measured in ampere.
जिथे ओमेगा टीच्या पुढे काहीच नसतं त्याला इन फेज म्हणता. जिथे ओमेगा टीच्या पुढे निगेटिव्ह फेज अँगल असतो त्याला लॅग फेज म्हणता. जिथे ओमेगा टीच्या पुढे positive phase sequence sorry phase angle असतो त्याला लीड फेज म्हणता. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का, तिघांमध्ये व्होल्टेज कधी चेंज होत नाही, करंट चेंज होतो, कारण काड्या कुणाच्या अंगात आहेत? करंटच्या. तर नेक्स्ट आहे पोरांनो वेव्ह फॉर्म. पोरं म्हणतील मग वेव्ह फॉर्म कसे ड्रॉ करायचे, मी मदत करतो ना, घाबरताय कशाला. वेव्हफॉर्म ड्रॉ करण्यासाठी एक वाय ॲक्सिस आणि एक एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिसला आपण टाइम दाखवता कारण आपली वेव्हफॉर्म पळते विथ रेस्पेक्ट टू टाइम. व्होल्टेजची वेव्हफॉर्म सहसा बदलत नाही. ही दाखवली व्होल्टेजची वेव्हफॉर्म. आता व्होल्टेज सगळ्यांना सेमच असतं ना, मग एक काम करू ना, आपण याला कॉपी करू. We have to copy the same funda to here also. थोडं लहान करू, जागा नाही आपल्याला, याला इकडे कॉपी करू असं. तर तिघामध्ये पोरो मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. जर करंटची वेव्हफॉर्म मधून स्टार्ट झाली म्हणजे झिरो फेज अँगल, उजवीकडून स्टार्ट झाली निगेटिव्ह फेज अँगल, डावीकडून स्टार्ट झाली पॉझिटिव्ह फेज अँगल. आता मला सांगा पहिल्यामध्ये तुमचा करंटचा फेज अँगल किती आहे? झिरो. झिरो फेज अँगलमध्ये करंट उजवीकडून पण जात नाही, डावीकडून बी जात नाही, करंट जातो मधून असा. मग तुम्ही म्हणाल गुट्टे सर इथं फेज अँगल किती आहे? नाहीच ना. हा दाखवला सरांनी इन फेज करंटचा. लॅग फेजमध्ये करंटची वेव्हफॉर्म उजवीकडनं स्टार्ट होते. उजवीकडनं स्टार्ट होत असेल तर लॅग फेज आणि डावीकडनं स्टार्ट होत असेल तर लीड फेज. तर लॅग फेजमध्ये किती? Minus pi by two. Pi by two इथे असतो ना बरोबर, 1 2 आणि 3. हा दाखवला सरांनी करंट. पोरं म्हणले मास्तर तुम्ही करंट लहान का दाखवताय, कंजूशी का करताय? करंट कमी असतो, करंट कमी असतो. हा दाखवला लॅग फेज. आता मी कशामध्ये येत आहे? लीड फेजमध्ये. लीड फेजचा करंट कसा दाखवताय बघा बरं. लीड फेजमध्ये ना करंट उजवीकडून न दाखवता डावीकडून दाखवायचं. हे बघा डावीकडून, हा दाखवला इकडून इकडे, हा दाखवला इकडून इकडे. फेज अँगल पोरं तुमचा निगेटिव्ह असतो. मधून स्टार्ट झाली इन फेज, उजवीकडनं स्टार्ट झाली लॅग फेज, डावीकडनं स्टार्ट झाली लीड फेज. मग पोरं म्हणतील सर तुम्ही वेवफॉर्म दाखवलं, वेक्टर डायग्राम नाही दाखवली. वेक्टर डायग्राम मध्ये व्होल्टेज is remains constant. ऐकताय का सर्वांनी? परत एकदा, voltage is remains constant, voltage is remains constant, कारण व्होल्टेजचा वेक्टर कधीच बदलत नाही. इन फेज मध्ये करंटचा वेक्टर हा मध्ये असतो, कारण तो फेज अँगल किती असतो? झिरो. लॅग फेज मध्ये करंटचा वेक्टर हा खाली असतो, कारण फेज अँगल किती आहे? मायनस पाय बाय टू म्हणजे 90 डिग्री. आणि लीड फेज मध्ये करंटचा वेक्टर हा वर असतो, कारण फेज अँगल आहे प्लस पाय बाय टू, ज्याला आपण लीड फेज असं म्हणतो. जर करंटचा वेक्टर मध्ये असेल तर इन फेज, खाली जात असेल तर लॅग फेज आणि वर जात असेल तर लीड फेज. याला म्हणतात the comparison between in phase, lag phase आणि लीड फेज. समजलं का सर्वांना? Say yes or no?